उद्याच्या मंगळवार पासून हनुमानजींच्या आशीर्वादाने पहिल्यांदाच करोडो मध्ये खेळतील या राशींचे लोक. मित्रांनो, सर्वात प्रथम आपलं हार्दिक स्वागत आहे राशिभविष्य सदरामध्ये. आजचा दिवस खरोखर विशेष आहे कारण श्री संकटमोचक हनुमान यांची कृपा काही विशिष्ट राशींवर मोठ्या प्रमाणात पसरत आहे. आज ग्रहांची सांधेजोड अशी आहे की या चार राशींच्या जीवनात नवीन संधी, अनपेक्षित लाभ, वडिलांकडून मिळणारी मालमत्ता, प्रगती, सुखसमाधान आणि आनंदाचे क्षण येण्याची शक्यता अत्यंत प्रबळ आहे. ज्यांना नोकरीची चिंता होती त्यांना योग्य संधी मिळतील, तर स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना उज्ज्वल यशाचं फळ प्राप्त होईल. विवाहातील अडचणी, संततीबाबतचे प्रश्न किंवा नातेसंबंधातील अस्वस्थता याही गोष्टींचा आज मार्ग सुटेल. एकूणच काही राशींसाठी दिवस शुभ, आनंददायी आणि प्रगतीकारक ठरणार आहे, तर उर्वरित राशींना दिवस मध्यम पद्धतीने मिळेल. काही चढउतार, काही साधेपणा आणि काही आनंद अशा मिश्र अनुभवांमधून दिवस जाताना दिसेल. चला तर मग पंचांग आणि ग्रहस्थितीनुसार जाणून घेऊयात आजचा दिवस तुमच्या राशीसाठी कसा असेल. मेष राशी, आज तुम्हाला अंतर्मनातून एक शांत, निवांत असा अनुभव मिळेल. मनावरचा ताण सुटेल आणि तुम्हाला स्वतःमध्ये एक हलकेपणा जाणवेल. ध्यानधारणेमुळे मनाचा भार उतरतो आणि आज तेच तुमच्यासोबत घडणार आहे. भाऊ किंवा बहिणीच्या मदतीने आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती अधिक स्थिर होईल. घरातील वातावरण उत्साहपूर्ण राहील. काही सणासुदीचा माहोल, काही गोड बोलणे आणि काही या गोष्टी तुमच्यावरचे दडपण कमी करतील.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
तुम्ही केवळ बाहेरून पाहत बसू नका, तर या आनंदात स्वतःला मिसळा. अचानक एखाद्या व्यक्तीकडून आलेली रोमंटिक सूचकता किंवा भेट तुमचं मन आनंदाने भारून टाकेल. प्रेमभावनेला आज नवी दिशा मिळेल. व्यवसाय किंवा नोकरीबाबत एखादा प्रकल्प डोक्यात येईल, पण त्याला घाईगडबडीत सुरू करू नका. आज शिकायला, नवीन लोकांशी नेटवर्किंग करायला आणि ज्ञान वाढवायला दिवस उत्तम आहे. तुमच्या मेहनतीची दखल वरिष्ठ घेतील आणि तुम्हाला योग्य मान मिळेल. वृषभ राशी, ध्यानधारणेचा तुमच्यावर सकारात्मक परिणाम होईल. तुम्हाला आर्थिक विषयांमध्ये गोपनीयता ठेवण्याची गरज आहे. गुंतवणूक, योजना, बचत याबाबत जपून वागा. जोडीदाराच्या आरोग्याकडे दुर्लक्ष केल्यास त्याचा ताण नात्यावर येऊ शकतो.
त्यामुळे त्यांना वेळ द्या, संवाद साधा आणि त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे हे जाणून घ्या. कधी कधी जुन्या आठवणींचा आधार सध्याच्या नातेसंबंधांना नवजीवन देतो. आजचा दिवस प्रेमासाठी अप्रत्याशितपणे शुभ ठरेल. जोडीदाराकडून मिळालेलं प्रेम तुम्हाला आनंदाचा शिडकावा करून जाईल. कामाच्या ठिकाणी ज्याच्यावर तुम्ही संशय घेत होता किंवा शत्रू समजत होता तोच तुमचा खरा हितचिंतक असल्याचं लक्षात येईल. वेळ अमूल्य आहे, तुम्ही त्याची किंमत ओळखा, नाहीतर नुकसान होऊ शकते. वैवाहिक जीवनात आज एक वेगळाच आनंद मिळेल आणि नात्यातील जिव्हाळा वाढेल. मिथुन राशी. आजचा दिवस तुमच्या भोवती आशेचा, जादुई वातावरणाचा वेढा निर्माण करेल. मनात नवीन ऊर्जा जागेल. आईवडिलांच्या आरोग्यावर खर्च होईल, पण त्यामुळे त्यांच्याबरोबरचं नातं अधिक मजबूत बनेल. आज तुम्हाला अनेकजण मैत्रीचा हात देतील आणि तुम्हीही हे बंधन आनंदाने स्वीकाराल. प्रिय व्यक्तीकडून मिळालेली भेट किंवा एखादा छोटासा सरप्राईज तुमचं मन मोहरवेल. वरिष्ठांना गृहीत धरू नका, तुमच्या मेहनतीचं फळ मिळेल, पण नम्रता महत्त्वाची आहे. तुमची चपळाई आणि समस्या सोडवण्याची क्षमता तुम्हाला आज गौरव मिळवून देईल. जोडीदार तुम्हाला खुश करण्यासाठी प्रयत्न करेल आणि संपूर्ण दिवस सुखाचा असेल. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस आनंद आणि उत्साहाने भरलेला असेल. एखाद्या कामात मिळालेल्या यशामुळे मन गदगदून येईल आणि हा आनंद तुम्ही आपल्या नातेवाईकांसोबत, मित्रांसोबत शेअर कराल. आनंदातच जास्त खर्च करू नका, कारण तेच नंतर जड जाऊ शकतं. मित्र तुमच्या पाठीशी उभे राहतील, परंतु बोलताना शब्दांची काळजी घ्या. प्रेमाच्या दृष्टीने दिवस तेजस्वी आहे. तुमचं कौशल्य दाखवण्याची संधी मिळेल आणि तुम्ही त्याचा फायदा घ्याल. घर आवरण्याचा प्लॅन असला तरी वेळ मिळणार नाही. मात्र संध्याकाळ अप्रतिम जाईल आणि जोडीदारासह हृदयस्पर्शी वेळ घालवाल. सिंह राशी. आज काही जुन्या चुकीच्या सवयी तुमच्यावर दडपण आणू शकतात, त्यामुळे त्यात सुधारणा करा. अचानक प्रवास, अनावश्यक खर्च यामुळे मन खट्टू होऊ शकतं, पण दिवस जसजसा पुढे जाईल तसतसे गोष्टी सुधारतील. प्रेम तुम्हाला आज आशेचा किरण दाखवेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला अत्यंत सुसह्य वातावरण मिळेल. भविष्यासाठी प्लॅनिंग करण्यासाठी दिवस योग्य आहे. मात्र संध्याकाळी एखादा नातेवाईक येऊन प्लॅन बदलू शकतो.
तरीही जोडीदाराशी गप्पा रंगतील आणि प्रेमाचा उबदार अनुभव मिळेल. कन्या राशी, आज शरीराला आराम देण्यासाठी मसाज किंवा विश्रांती घेणे उपयुक्त ठरेल. जुन्या गुंतवणुकीतून मिळणारा फायदा तुम्हाला आर्थिक स्थैर्य देईल. घरात नवीन सदस्य येण्याने उत्साह आणि आनंद वाढेल. प्रियजनांशी कटू शब्दात बोलू नका, यामुळे मनस्ताप होऊ शकतो. तुमची प्रतिभा खुलून येण्यासाठी आज अनुकूल वेळ आहे. क्रिएटिव्ह कामात समाधान मिळेल. वाद टाळा, कारण त्यातून फक्त तणाव वाढतो. वैवाहिक जीवनात थोडं अंतर किंवा गैरसमज निर्माण होऊ शकतो, त्यामुळे धीर धरा. तुला राशी, आनंदाची बातमी दिनक्रमाला नवा उजाळा देईल. तुम्ही पैशाला जास्त महत्त्व देत नाही, पण आज परिस्थिती तुम्हाला पैशाचं मूल्य शिकवेल. नवीन मित्र तयार होतील आणि ज्ञानाच्या शोधात तुम्ही पुढे जाल. प्रेमाचा ओलावा दिवसभर जाणवत राहील. करिअरमध्ये मोठी संधी मिळू शकते, विशेषतः IT क्षेत्रात परदेशातून कॉल येण्याची शक्यता आहे. रिकाम्या वेळेत वाचन केल्यास मानसिक स्थैर्य मिळेल आणि समस्या दूर होतील. संध्याकाळी प्रेमात पुन्हा जुन्या आठवणी ताज्या होतील. वृश्चिक राशी, तुमच्या आशा आज जोर धरणार आहेत आणि मानसिक समाधान मिळेल. जुनी वस्तू किंवा दागदागिन्यांमध्ये गुंतवणूक फायदेशीर ठरेल. कुटुंब तुमच्या आयुष्यात आज महत्त्वाची भूमिका बजावेल. जोडीदाराकडे दुर्लक्ष केल्यास ते नाराज होतील, त्यांना वेळ द्या. ऑफिसमध्ये वरिष्ठ आणि सहकारी तुम्हाला उत्तम सहकार्य देतील. स्वतःसाठी वेळ काढाल आणि या वेळेत तुम्ही गेम खेळू शकता किंवा जिममध्ये आनंद घेऊ शकता. जोडीदाराच्या आरोग्यामुळे एखादी भेट रद्द झाली तरी एकमेकांसोबत वेळ आनंदात जाईल. धनु राशी, धनु राशीसाठी संध्याकाळ हलकी फुलकी आणि आनंददायी असेल. आकर्षक योजना दिसल्या तरी गुंतवणुकीपूर्वी सखोल विचार करा. कुटुंबाच्या गरजांकडे लक्ष द्या, त्यांना भावनिक साथ द्या. आज प्रेम तुमच्यासाठी प्रकाश बनेल. कलात्मक गुणांची दखल घेतली जाईल आणि अनपेक्षित बक्षीस मिळू शकतं. जोडीदाराकडून वेळेची अपेक्षा असेल. रात्री शारीरिक आणि भावनिक जवळीक अनुभवता येईल. मकर राशी, मित्रांचा पाठिंबा तुम्हाला आत्मविश्वास देईल. पैशाचं व्यवस्थापन शिकण्याच्या दृष्टीने दिवस चांगला आहे. जुने मित्र, नाते संबंध पुन्हा जुळतील. डेटला जाणार असाल तर वादग्रस्त गोष्टी काढू नका. ऑफिसमध्ये तुमचं मत लोक आदराने ऐकतील. आनंदी, हस्तमुख स्वभावामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील.
काही गोष्टी मनासारख्या न घडल्या तरी जोडीदारासोबतचा वेळ सुखाचा असेल. कुंभ राशी, आनंद वाटल्याने आरोग्य चांगलं राहील. संततीच्या शिक्षणावर खर्च होण्याची शक्यता आहे. मानसिक अस्थिरता जोडीदारावर ताण टाकू शकते, म्हणून शांततेने वागा. शत्रूंना आज त्यांच्या कर्माचा फळ मिळेल. तुम्हाला स्वतःसाठी वेळ मिळेल आणि हा वेळ छंद, संगीत किंवा वाचनासाठी वापराल. मात्र जोडीदाराशी गंभीर वाद होऊ शकतो, शांत रहा. मीन राशी, कामाच्या धबडग्यात स्वतःसाठी वेळ काढणे गरजेचे आहे. पैशांच्या देवाणघेवाणीत सावधगिरी बाळगा. मित्रांकडून किंवा नातलगांकडून सरप्राईज मिळेल. जोडीदाराच्या कुटुंबियांच्या हस्तक्षेपामुळे अस्वस्थता निर्माण होऊ शकते. मात्र नवीन गोष्टी शिकण्याचा जो उत्साह तुमच्यात आहे तो अनेक समस्या सोडवेल. परिस्थितीपासून पळून जाऊ नका, तोंड द्या. शेवटी जोडीदाराच्या मूडमुळे एखादी योजना रद्द होईल, तरीही संयम ठेवा.